साताऱ्यातील सोमनाथ जाधव या शिक्षकाने एक खास शैक्षणिक ऍप्लिकेशन तयार केलेली आहे ज्यामुळे पालकांना आपल्या मुलांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणे सोपे होणार आहे या शैक्षणिक ऍपची शाळा आणि पालकांना उपयोग होणार असून या ॲपचे अनावरण पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते पालकमंत्री कार्यालयात करण्यात आले पहिलेपासून ते अगदी कॉलेजमधील विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांसाठी हे ॲप्लिकेशन खूप उपयुक्त ठरणार आहे शाळा आणि महाविद्यालयांना या ॲपच्या मदतीने मुलांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवता येईल महत्त्वाचे म्हणजे मुलांमध्ये दिवसभर होणाऱ्या सर्व घडामोडींची माहिती आणि शैक्षणिक माहिती यामुळे पालकांना लगेच मिळणार असल्याची माहिती सोमनाथ जाधव यांनी दिली आहे नमस्कार मी वेद गुरुकुल शैक्षणिक क्रीडा संस्थामधून सोमनाथ जाधव बोलतो आहे हे जे आम्ही एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे हे मुलांच्या सिक्युरिटी संदर्भातलं एक ॲप्लिकेशन आहे स्कूल ई आर पी मॅनेजमेंट प्रोग्राम आहे तुम्हाला कल्पना आहे की निर्भया प्रकरण आहे कोपर्डीचं प्रकरण किंवा बदलापूरचं झालेलं प्रकरण आहे ह्या प्रकरणात असून दिसून येतं की आपल्याला मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न खूप मोठा आहे याच्यावर एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे या ॲप्लिकेशनमुळं मु मुलांच्या मुला दिवसभराच्या प्रत्येक हालचालीवर पालकांना लक्ष ठेवणं सोपं जाणार आहे या ॲप्लिकेशन मुलामुळे मुळे मुलांच्यावर जो अत्याचार होतो किंवा लैंगिक शोषण होतं किंवा पालकांच्याकडून अवाजवी अपेक्षा केल्यामुळं मुलांची जे आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे हे कमी होणार आहे या मुळे तसेच स्कूल डि डिजिटल होऊन स्कूल ई आर पी मॅनेजमेंट प्रोग्राम असल्यामुळं ॲडमिशनपासून टी सी देण्यापर्यंत सर्व बाबी एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून स्कूलला दिलेल्या आहेत अशा पद्धतीचे हे ऍप्लिकेशन आहे हे सर्व मुलांच्या आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्वपूर्ण आहे आणि परिपूर्ण आहे किती ते किती पर्यंत हे पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत पंधरावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हे उपयुक्त अप्लिकेशन आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका